भल्या पहाटे शिर्डीत दोघा संस्थान कर्मचाऱ्यांची हत्या झाल्यानं शिर्डीसह जिल्हाभरात मोठी खळबळ उडाली होती. त्यातच उपस्थितांनी या प्रकरणी पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत तीव्र संताप व्यक्त केल्यानं ताराचंद कोते, कैलासबापू कोते यांच्यानंतर डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी देखील तातडीनं शिर्डीत दाखल होत पोलीस प्रशासनाला धारेवर धरलं. बेजबाबदारपणे आपले कर्तव्य बजावणाऱ्या संबंधितांवर कारवाईचा इशारा यावेळी देण्यात आला. त्याबाबत जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांच्याकडे मागणी देखील करण्यात आली आहे. घडल्या प्रकारानं संतप्त झालेल्या डॉक्टर सुजय विखे पाटील आणि शिर्डी ग्रामस्थांचे आक्रमक रूप पाहून संपूर्ण जिल्ह्यातील पोलीस प्रशासन खडबडून जागं झालं आणि चक्क तास दोन तासात एका आरोपीच्या मुसक्या आवळलाय. मात्र दुसरा आरोपी अजूनही पकडण्यात यश आलं नसल्याने चिंतेचं वातावरण असून शिर्डी परिसरातील साईबाबा कॉलेज परिसरातील काटवन, साईनाथ हॉस्पिटल मागील झाडी तसेच आजूबाजूच्या ऊसाच्या शेतांमध्ये शिर्डी पोलीस स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर शोध मोहिमेत दुचाकी तसेच पायी धावपळ करत सहभाग घेतल्याचं चित्र दिसून आलंय. दरम्यान जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांनीही तातडीनं शिर्डी गाठत मयतांच्या नातेवाईकांचे सांत्वन करत लवकरात लवकर आरोपींच्या मुसक्या आवळत कठोर कारवाईचे आश्वासन दिले. तसेच पत्रकारांशी बोलताना शिर्डीतील गुन्हेगारी समूळ नष्ट करण्यासाठी उपाययोजना सुरूच असून यापुढील काळात आणखी कठोर कारवाया करत सुरक्षित वातावरण निर्मिती करण्यात येईल असे नागरिकांना आश्वासन दिलं असून सदर घटनेतील हत्येचं कारण अस्पष्ट असून एका आरोपीला जेरबंद केल्याचं सांगत लवकरच दुसऱ्या आरोपीला पकडण्यात यश येईल असा विश्वास व्यक्त केलाय.
मला विश्वास आहे की दुपारपर्यंत हे दोन्हीही आरोपी आपल्या ताब्यात असतील आणि यासाठी पोलीस प्रशासन काम करायला तयार आहे.
आज सकाळी 4 ते 4:30च्या सुमारास शिर्डी पोलीस स्टेशन अंतर्गत आणि राहता पोलीस स्टेशन अंतर्गत जे शिर्डी आणि राहताच्या जे बाउंड्री आहे तिथे तीन वेगवेगळ्या घटना घडलेल्या आहे. त्याच्यामध्ये मोटरसायकलवर सवार दोन इस्माने ते दोन तीन लोकांवर चाकूने हल्ला केला. त्यांचा परिणाम असा झाला की त्यांच्यामध्ये दोन लोकांची मृत्यू झालेली आणि एक गंभीर स्वरूपाने घायल आहे. हा जो पहिला घटना आहे त्या संदर्भात शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये FIR number 53/2025 अंतर्गत धारा 103, 126, 309, 311, 312 भारतीय न्यायसंहिता तसेच धारा 4/25 आर्म ॲक्ट याप्रमाणे दर्ज करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये हा जो घटनास्थळ होता ते कर्डोबा नगर येथे आहे आणि याच्यामध्ये जो विक्टीम आहे ते सुभाष घोडे म्हणून आहे. ते आपले शिर्डी संस्थानमध्ये परमनंट एम्प्लॉई होतं. तसेच दुसरी FIR दर्ज करण्यात आलेली आहे, ते आपल्या राहता पोलीस स्टेशन अंतर्गत दर्ज करण्यात आलेली आहे. FIR number 54/2025 अंतर्गत धारा 103, 126, 309, 311, 12 भारतीय न्यायसंहिता तसेच धारा 4/25 आर्म ॲक्ट.
त्याच्यामध्ये हा जो घटनास्थळ आहे साकुरी शिव आहे, ते आपला जे राहता आणि शिर्डी पोलीस स्टेशनचा जो शिव आहे तिथे घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये जो विक्टीम आहे त्यांचं नाव नितीन कृष्ण सेजूळ, हा पण आपले रक्षक म्हणून, सिक्युरिटी म्हणून ते शिर्डीमध्ये जे संस्था, शिर्डी संस्थांमध्ये जे सिक्युरिटी आहे त्याच्यामध्ये कंत्राटी कामगार होता. तिसरी जो व्यक्ती आहे ते गंभीर स्वरूपाने जो घायल आहे त्यांचं नाव कृष्णा देरेकर आहे. हा जो घटना घडली होती ते श्रीकृष्ण नगर एअरपोर्ट रोडला घडलेली आहे. त्याच्यामध्ये हा जो व्यक्ती आहे त्यांच्यावर शस्त्रक्रिया झालेली आहे, अजूनही ते शुद्धीवर नाही, त्यांची FIR नोंदवण्याच्या काम सुरू आहे. हे तिघे जे घटना आहे ते वेगळी वेगळी ठिकाण घडलेली आहे, लेकिन हा जो पूर्ण जे त्यांचा जे दायरा आहे ते 1.5 ते 2 किलोमीटरचे दरम्यान ते घडलेली आहे. आणि त्यांच्यामध्ये आम्ही जे प्रारंभिक जांच केली त्याच्यामध्ये 2 अनोळखी इसम मोटरसायकलवर ते दिसत आहे, त्यांनी हे घटना केली आहे. ते जो आरोपी आहे त्याच्यामध्ये एक आरोपी आमच्या ताब्यात आहे आणि दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू आहे. प्रारंभिक जांच वगैरे सुरू आहे, त्याच्यामध्ये आता इन्व्हेस्टिगेशन सुरू असल्याने आता सांगता येणार नाही.
मात्र आरोपींचं काय बॅकग्राऊंड आहे काय समज?
त्यांचा रेकॉर्ड वगैरे शोध घेण्याचं काम वगैरे सुरू आहे. त्यांचा रेकॉर्ड वगैरे एकदा झाला तो आपण नंतर आपल्याला कळू.
पूर्वी सदर आरोपींबाबत तक्रार देखील दाखल करण्यात आली होती, मात्र ती घेण्यात आली नाही असं सुद्धा सुजय विखे यांनी आता सांगितलं. तर नेमकं काय?
नाही, याच्यामध्ये मी ते चौकशी करतो, अशी काही सूचना माझ्यासमोर आलेली नाही.
ज्या पद्धतीने आपण
सकाळी ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस पोलिसांना कळवण्यात आलं होतं, मात्र अपघात म्हणून दाखवण्यात आलं आणि एक
जो आरोप करत आहे त्यांच्या पण आपण चौकशी करू. त्याच्यामध्ये अगर काही कोणाची लापरवाही किंवा चूक आढळून आली त्यांच्यावर पण कारवाई करण्यात येईल. नाही, याच्यामध्ये जे ज्यांचे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे लोक आहे त्यांच्यावर आपण कारवाई वेळोवेळी करत आहे. यापुढे पण आपण असे जो गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्यावर अशी कारवाई करणार आहे. हे जो आपले जे 2+ची जो आपली स्कीम होती ते आपली सुरू आहे. त्याच्यामध्ये जे आरोपी ज्यांच्यावर एक किंवा वर जे गुन्हा आहे त्यांच्यावर त्यांचा रेकॉर्ड वगैरे घेऊन त्यांच्यावर पुढे कारवाई करू.
आहेत. या घटना अशा वारंवार घडत आहेत, काय पोलीस प्रशासन याबद्दल ठोस कारवाई काय अवैध धंद्याबाबतीत आणि नशेखोरीच्या बाबतीत?
अवैध धंद्यावर आपली कारवाई नेहमी चालते. यावेळी आपल्याला जे आपले मागचे काही काळात आपल्याकडे इलेक्शन्स पण होते, त्याच्यामध्ये आपण अभूतपूर्व कारवाई जे दारूबंदीवर आणि वेगळे वेगळे जे अवैध धंदे त्यांच्यावर केलेली आहे. यापुढे पण आमची अशी ड्राईव्ह चालणार आहे. आणि असे जे गुन्हेगार आहे जे कारवाई असे गुन्हे करतात त्यांच्यावर आपण आणखी स्ट्रिक्ट कारवाई करू.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.